सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक 2025 व 26च्या पार्श्वभूमीवर भाजपकडून संभाव्य उमेदवार जाहीर होताच शहरातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. सोमवारी प्रभाग क्रमांक 9 आणि प्रभाग क्रमांक 11 मधील भाजपच्या उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 9 मधून संतोष पाटील, रोहिणी पाटील, अतुल माने, वर्षा सरगर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर प्रभाग क्रमांक 11 मधून मनोज सरगर, शुभांगी साळुंके, संजय कांबळे, सविता संतोष रुपनर यांनी अर्ज सादर केले. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून शक्ती प्रदर्शन केले. पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणारे या दोन्ही प्रभागांमध्ये आता 5 माजी नगरसेविकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने राजकीय समीकरणे बदलली आहेत. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक 11 मध्ये खासदार विशाल पाटील यांचे पुतणे व माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील यांचे पुत्र हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात माजी नगरसेवक मनोज सरगर यांच्यात थेट लढत होत असल्याने या प्रभागाकडे संपूर्ण शहराचे लक्ष केंद्रित झाले आहे. परिणामी दोन्ही प्रभागांतील निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
अर्ज भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही चारही उमेदवार इथं आलेलो आहोत. आमचे सहकारी मित्र अतुल मानेने आत्ता सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं जो निर्णय दिला आहे त्या पद्धतीनं आम्ही चौघे उमेदवार वॉर्ड क्रमांक 9मध्ये उभे आहोत आणि निश्चित मला आशा आहे की आपल्या वॉर्डानं कायम पॅनल टू पॅनल निर्णय घेतलेला आहे, एक विचारानं निर्णय घेतलेला आहे. आमच्या नेत्या मातृतुल्य जयश्री वहिनी असू देत, आमदार सुधीरदादा गाडगीळ असू देत, यांनी सुद्धा उमेदवार देताना अत्यंत विचारपूर्वक उमेदवार दिलेले आहेत. वॉर्डामध्ये जी विकासाची गंगा सुरू आहे, जो स्पीड वॉर्डाचा विकासाचा आहे तो अजून वाढला पाहिजे, या दृष्टिकोनाने हातात हातात हात घालून एक विचारणं काम करणारे आम्ही चारही उमेदवार आहोत आणि त्या पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये निश्चित वॉर्डाचा विकास पाहण्यासाठी जनतेनं आमच्याबरोबर उभं राहावं असं मी जनतेला आवाहन करतोय. निश्चित तुमच्या अपेक्षेचा भंग होणार नाही. आमदार माजी मंत्री मदनभाऊ पाटील हे आमच्या सर्वांचेच नेते आहेत आणि त्या नेत्यांच्या विचाराची सांगली घडवण्यासाठी आम्ही चौघेही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
येणाऱ्या या इलेक्शनमध्ये आमचं पॅनेल बनवलं गेलेलं आहे. सर्वसमावेशक पॅनेल या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी बनवलेलं आहे. ज्या गोष्टीची किंवा ज्या पॅनेलची आमची अपेक्षा होती की या पद्धतीनं पॅनेल झालं पाहिजे, म्हणजे सर्वात स्ट्रॉंग पॅनेल होईल अशी आमच्या सर्वांची धारणा होती आणि त्याला अपेक्षित प्रतिसाद आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दिला.
आणि आम्हाला ज्या पद्धतीनं अपेक्षित होती त्या पद्धतीने पॅनेल झालं. आम्हाला निश्चितच खात्री आहे की महापालिकेच्या या प्रभागामध्ये सर्व प्रभागामध्ये आम्ही अतिउच्चांकी मतानं आमचं सर्व चारही सीटा या भारतीय जनता पार्टीच्या निश्चित विजयी होतील. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सर्वजण एक दिलाने एक मनाने भारतीय जनता पार्टीच्या सर्व चारही उमेदवारांचं काम करू व चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी प्रभागामध्ये भविष्यकाळामध्ये विकास करू.
आज वॉर्ड क्रमांक 9 मधून आम्ही भाजपाच्या वतीने चारही उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आहे आणि वरिष्ठ नेत्यांनी मदन भाऊंच्या वॉर्ड क्रमांक 9 मध्ये सर्व मदन भाऊ प्रेमीच उमेदवार त्यांनी दिलेले आहेत आणि ज्याप्रमाणे मदन भाऊ गट नेहमी काम करत आला आहे तसा एक दिलाने एक साथीने आम्ही प्रचार करू आणि मला विश्वास आहे की आमचं सर्व पॅनल बहुमतानं विजयी होईल.
पार्टीकडून आम्ही आज वार्ड क्रमांक 9 मध्ये अर्ज भरलेला आहे. संतोषदादा आणि अतुलदादा माने आणि रोहिणीताई आणि मी वर्षा भूपाल सरगर आणि पक्षाने आम्हाला संधी दिली. धन्यवाद.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक 2026 या निवडणुकीसाठी, या पंचवार्षिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीतून संजय अर्जुन कांबळे, मी मनोज रघुनाथ सरगर, शुभांगी महेश साळुंके आणि सविता संतोष रुपनर असे 4 अर्ज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या ह्याच्यातून भरलेले आहेत.
रणनीती असणार आहे.
आव्हानाचं प्रभागात 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यामुळे प्रभागाच्या विकासासाठी आमचं हे पॅनल या ठिकाणी सुधीरदादा, जयश्री वहिनी आणि जे काही भारतीय जनता पार्टीचे नेते असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच भागात काम करायला कटिबद्ध.
समोर बलाढ्य शक्ती आहे तुमच्या, बलाढ्य उमेदवार तुमच्या समोर आहे, कसा सामना असणार आहे तुमचा?
सध्या तर अजून अर्ज भरलेला नाही. सामना हा जनतेच्या कौलावर आणि जनतेच्या ताकदीवरचा असतो. बलाढ्य कोणच नाही असं बघायला गेलं तर. ज्याला जनता डोक्यावर घेत्या तो माणूस बलाढ्य.
पॅनल पूर्णपणे विजयी होईल असं तुमचा दावा आहे? पॅनल पूर्णपणे विजयी होईल तुमचं?
हा, जनतेच्या मनात आणि जनतेसाठी 5 वर्ष काम केले, त्यामुळे जनता ठरवेल कुणाला डोक्यावर घ्यायचं.
भारतीय जनता पार्टीने जो आम्हाला एका कामाची संधी दिली, हे काम आम्ही नक्कीच चोखपणे करू. गेल्या 5 वर्षात जनतेनं आम्हाला निवडून दिलं आणि त्यांनी जनतेचं कामही त्या प्रकारे आम्ही केलेलं आहे आणि जनतेचं प्रेम आमच्यावर आहे. जनतेनं 5 वर्ष काम केलेलं बघितलेलं आहे आणि त्या प्रेमाने आणि केलेल्या कामाची पोच ती आम्हाला नक्की जनता मताच्या स्वरूपात देईल.
क्रमांक 11 ओबीसी महिला, माझं नाव सविता संतोष रुपनर, ओबीसी महिला ब गट यातून मी आज निवडणूकसाठी अर्ज भरत आहे. भारतीय जनता पार्टीने मला एक संधी दिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि या संधीचे मी सोनं करीन आणि आमच्या पॅनलला चारही उमेदवारांना जास्तीत जास्त मतांनी विजयी करा.
प्रभाग 9मधून भारतीय जनता पार्टीचे चार उमेदवार आम्ही अर्ज भरतोय. प्रभाग 9मधून अ मध्ये संतोष पाटील, ब मधून वर्षा सरगर आणि 3 मधून रोहिणीताई पाटील, क मधनं, ड मध्ये अतुल माने. त्यामुळं हे सक्षम पॅनल आहे. निश्चितपणे चारींचा विजय 2000च्या पुढं हा विजय होईल. उमेदवार चारित्र्य संपन्न व कर्तृत्ववान उमेदवार भारतीय जनता पार्टीने उमेदवार दिलेले आहे.
हळू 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 थांब.